Good morning friends. आपण बऱ्याच वेळा दररोज बोलतो, ते कठीण आहे, ते सोपे आहे, ते अवघड आहे, ते जड आहे, ते हलके आहे, ते नवीन आहे, ते जुने आहे, ते कठीण आहे, ते सोपं आहे, अशा अनेक प्रकारची वाक्य आपण मराठीतून बोलत असतो. पण हीच वाक्य जर आपल्याला इंग्रजीमध्ये बोलायची असतील, हीच वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करायची असतील तर कशी करावी ते आज मी आपल्याला या अतिशय सुंदर आणि ॲट्रॅक्टिव्ह अशा व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना सांगू इच्छितो की अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये बोलण्यासाठी सुरुवातीला आपल्याला दॅट्स हा शब्द घ्यायचा आहे. दॅट नाही, that's. That आणि वरती ॲपॉस्ट्रॉफी एस, that's शब्द घ्यायचा आहे आणि दॅट्स या शब्दानंतर adjective घ्यायचं आहे. आता adjective म्हणजे काय? विशेषण. आता विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. इंग्रजीमध्ये a word which gives more information about noun is called as adjective. बरोबर? तर अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये बोलण्यासाठी मी म्हटलं तुम्हाला सुरुवातीला दॅट्स घ्यायचं आहे आणि दॅट्स नंतर adjective घ्यायचे आहे. बघा, वाक्यांवरून आपल्याला लगेच लक्षात येईल. That's cool. That's cool. ते मस्त आहे, ते छान आहे. हा दॅट्स म्हणजेच that is, that is. पण that इजचं छोटं रूप, that इजचं ॲब्रिव्हिएशन that's आहे, लक्षात घ्या. मग सर असं जर म्हटलं आम्ही चालेल का? That is cool चालेल ना, काय काय अडचण आहे? पण आपल्याला that is cool, that is cool म्हणायचं नसेल तर that's cool म्हणू शकतात आपण. म्हणून बघा, that's cool, ते मस्त आहे, छान आहे. दुसरं वाक्य आहे that's awful, ते खूप भयानक वाईट आहे. पण तुम्ही असं पण म्हणू शकतात that is a that is awful, that is awful. पण जर that is म्हणायचे नसेल तर that's awful देखील आपण म्हणू शकतो. मग that's awful, ते खूप भयानक आहे.
That's quick. ते जलद आहे. That's slow. ते संथ किंवा हळू आहे. That's real. ते खरे किंवा वास्तव आहे. That's weird. ते विचित्र आहे. बघायला, ऐकायला विचित्र आहे. That's Messi. ते अस्ताव्यस्त, गोंधळलेलं आहे, म्हणजे स्थिर नाही. That's clean. ते स्वच्छ आहे. आपल्या वडिलांनी जर विचारलं, तू अभ्यास करतो ती खोली कशी आहे? आपण म्हणू शकतो, That's clean. तू दात घासलेस, कशी आहे? That's clean. Tu table पुसला, कसा आहे? That's clean. That's kind. ते दयाळूपणाचे आहे. That's clever. ते हुशारीचे आहे. राईट. तर आपल्याला अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये बोलायची असतील तर that's plus adjective घ्या. याच्यानंतर पुढची स्लाईड आपल्यासाठी उपलब्ध आहे बघा. ही आहे पुढची स्लाईड. पुढच्या स्लाईडमध्ये काय वाक्य आहेत बघू आपण. That's silly. That's silly. ते मूर्खपणाचे आहे. That's amazing. ते आश्चर्यकारक आहे. That's better. ते अधिक चांगले आहे. That's simple. ते साधे आहे. That's difficult. ते अवघड किंवा कठीण आहे. तुम्ही असं पण म्हणू शकता, That is difficult. ते कठीण आहे. That's wrong. ते चुकीचे आहे. That's right. ते बरोबर आहे. That's loud. तो मोठा आवाज आहे. That's quiet. ते शांत आहे. That's boring. ते कंटाळवाणे आहे. That's interesting. ते मनोरंजक आहे. That's fair. ते योग्य किंवा न्यायी आहे. That's perfect. ते परिपूर्ण आहे. आपण असं पण म्हणू शकतो या सर्व वाक्यांना, That is perfect. That is fair. That is interesting. That is boring. या पद्धतीने देखील आपण बोलू शकतो. That's urgent. ते तातडीची आहे, आवश्यक आहे. आपण असं पण म्हणू शकतो, That is urgent. Right. तर पुन्हा एक स्लाईड आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर ती स्लाईड ही आहे बघा. याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल. That's heavy. ते जड आहे. That's light. ते हलके आहे. That's lovely. ते सुंदर आहे. That's clear. ते स्पष्ट आहे. That's close. ते जवळ आहे, ते जवळ आहे. That's open. ते उघडे आहे. तर एकूण मी आपल्यासाठी तीस वाक्य तयार केली होती. या तीस वाक्यांच्या मदतीने मी सांगितलेल्या सूत्र आणि पॅटर्ननुसार या प्रकारातील तुम्ही तीस लाख वाक्य बनवू शकतात.
आणि आपल्या डे टू डे लाईफमध्ये बोलू शकतात. विद्यार्थी मित्र हो, आज मला आपल्याशी एक गोष्ट आवर्जून चर्चा करायला आवडेल. मला असं वाटतं की मी दररोज यूट्यूबवर आपल्या सर्वांसाठी इंग्लिश स्पोकनच्या दृष्टीने हटके व्हिडिओ टाकतो. हटके म्हणजे काय? थोडे वेगळे व्हिडिओ टाकतो. आपण यूट्यूबवर बघत असतो, बरेचसे व्हिडिओ एकाच सिरियलमध्ये असतात, एकाच सिरीजचे असतात, त्याच्यात आगळे वेगळे पण काही नसतं. मला कुणाला दुसऱ्यावर टीका करायची नाही, पण ज्या सारख्या गोष्टी असतात, ज्या सततच्या गोष्टी असतात, ज्या रेग्युलरच्या गोष्टी असतात, ते आपल्याला कुणीही शिकवू शकतं किंवा ते आपण शिकलं पण पाहिजे, ते पण महत्त्वाचं आहे. पण एक आगळं वेगळं निराळं आपल्याला काही जर शिकायला भेटलं तर आपण आगळ्या वेगळ्या पद्धतीने बोलू शकतो, व्यक्त होऊ शकतो, लिहू शकतो, वाचू शकतो. तर निश्चितच असे व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवत राहील. मला आनंद आहे की आपल्याला मी काहीतरी नवीन हटके शिकवतो, याबद्दल मला मनस्वी आनंद आहे. तर आपलं चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन या बटनावर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन ही येणारे व्हिडिओ सर्वात पहिले आपल्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा आपल्याला आठवण करून देतो की स्वतःची एक नोट्स तयार करा. ती नोट्स तयार केल्याने आपण हक्काने ती नोट्स उघडून आपण अभ्यास करू शकतो, राईट? आणि मी जेवढे काही वाक्य शिकवतो, जे काही पॅटर्न शिकवतो, मी तुम्हाला पाचशे टक्के लिहून देतो. ह्या ज्या गोष्टी तुम्हाला कोणत्याही पुस्तकात मिळणार नाहीत, तुम्हाला कोणत्याही पुस्तकात भेटणार नाही. हे मी वाचन करून, माझ्या अनुभवानुसार, माझी स्वतःची क्रिएटिव्हिटी वापरून मी ते सूत्र तयार करत असतो आपल्यासाठी. आपल्यासाठी तो पॅटर्न तयार करत असतो आणि त्या सूत्रानुसार आणि पॅटर्ननुसार आपल्याला वाक्यरचना शिकवत असतो. तर thank you very much. धन्यवाद.